त्यांनी प्रथम ही गोष्ट बघितली पाहिजे की तुम्हाला हा व्यवसाय डिहायड्रेशनने ड्राय प्रोडक्ट करून विकायचा असेल तुम्हाला, तर तुम्हाला प्रथम ही गोष्ट बघावी लागेल की तुम्हाला ही यंत्रणा उभी कुठे करायची आहे आणि ती अशा ठिकाणी उभी राहिली पाहिजे की जिथे तुम्हाला तो कृषी माल मिळेल मुबलक प्रमाणात. कारण ते तुमचं रॉ मटेरियल आहे तुमच्या कारखान्याचं, आणि तुमचं रॉ मटेरियल जिथे मिळणार असेल तिथंच तुम्ही थांबलं पाहिजेत, तिथं तुमचा कारखाना हवा, जेणेकरून तुमची वाहतूक खर्च तुमचा कमी होईल. कारण ज्या वेळेला एखादा पदार्थ डिहायड्रेट होतो त्यावेळेला त्याचं वजन हे 70% 80% कमी झालेलं असतं. त्यानंतर त्याची सुकलेल्या मालाची वाहतूक करणं हे सोयीस्कर जातं. ते पाण्यासकट पदार्थ वाहतूक करून घेऊन जायला खर्च करण्याऐवजी तुम्ही ॲट सोर्स जिथे रॉ मटेरियल उपलब्ध आहे तिथे ही यंत्रणा उभी केली पाहिजे. यात दोन गोष्टी बघतो मी. ह्याच्यात माझा स्वार्थ आहे. माझा स्वार्थ असा आहे की माझ्या स्थानिक माणसांना रोजगार पण तिथं उपलब्ध होईल. जर ॲट सोर्स इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं, हे कारखाने उभे राहिले तर माझ्या स्थानिक खेडेगावातल्या माणसांना रोजगार मिळेल. आणि हा स्वार्थ आपण ठेवलाच पाहिजे. कारण जर माझ्या माणसाला रोजगार मिळणार नसेल तर माझा शेतकरी वाचला पण त्याचा मुलगा बेरोजगार राहिला, ही जी परिस्थिती चालू राहील ना, ह्याला पण आवर घालायला लागणार आहे. तुमचे वडील एक व्यवसाय करत होते, तुमचे वडील डॉक्टर होते, त्यांचा मुलगा म्हणतो मला डॉक्टर नाही व्हायचं, तर वडील सांगतात बरं बाळा तुला काय व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे का, आणखीन काय व्हायचं आहे का, हो माझे आशीर्वाद आहेत तुला. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलासाठी असं का म्हणू नये? त्याच्यावरती सक्ती नाही व्हायला हवी की तू शेतीच कर. तो फक्त कृपया त्याची नाळ गावाशी जोडलेली राहिली पाहिजे, त्याच्या घराशी जोडली राहिली पाहिजे, म्हणजे त्याला रोजगार त्याच्या गावात द्यावा लागेल. त्याच्यात स्वार्थ दोन आहेत आणखीन. एक म्हणजे शेतीकडेही तो लक्ष देऊ शकतो, अपरोक्षपणे का होईना पण त्याचं शेतीशी त्याची नाळ जोडलेली राहील आणि त्याला रोजगार गावात असल्यामुळे त्याचं गावाशी त्याचा संबंध कायमचा प्रस्थापित राहील, तो विसरणार नाही. स्थानिक माणसांना रोजगार मिळावा हेच तर दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गोष्ट बघतोय. आता मी व्यावसायिकांना सांगतोय की तुम्हाला जर हा व्यवसाय म्हणून करायचा असेल तर तुम्ही ॲट सोर्स करा, तुम्हाला रॉ मटेरियल तिथं रेडी मिळेल.
जिथे रॉ मटेरियल तुम्हाला मिळणार आहे तिथे तुम्ही करा. आता ह्याच्यात त्यांचा आर्थिक लाभसुद्धा आहेच ना, की तुम्हाला ओला माल वाहतूक करून वाहतूक खर्च वाढवण्यापेक्षा सुकलेला मालाचा कमी वजनाचा वाहतूक करणं सोपं सोयीस्कर जात आहे. आणि तुम्ही तिथं ते पॅकिंग इन्फ्रास्ट्रक्चर सकट सगळं रेडी करून तुम्ही तो माल एक्सपोर्टसाठी किंवा कुठेही तुम्ही तो पाठवू शकता. तर ही सिच्युएशन सगळ्यांसाठी लाभदायी आहे की जो कारखाना उभा करण्याची मानसिकता ज्यांच्याकडे आहे ते पण त्यांच्यासाठी पण सोयीचं आहे, माझ्या गावातल्या मुलांसाठी पण सोयीचं आहे की त्यांना रोजगार त्यांच्या गावात उपलब्ध होईल. आणि सगळ्यात मोठं म्हणजे या समस्येला जे आपल्याला समाधान शोधायचं आहे की ते म्हणजे पोस्ट हार्वेस्ट लॉसेस आपले कंट्रोल झाले पाहिजे. आज मी तुम्हाला उदाहरण सांगतो की नायजेरियामध्ये, नायजेरिया म्हणजे आर्थिक निकषावरती मी नाही पाहणार, पण लोकसंख्या म्हणा किंवा भौगोलिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर भारतासारख्या मोठ्या देशाला नायजेरियाकडनं काही शिकण्यासारखं नाही आहे खरं. पण ही गोष्ट मला नक्की वाटते शिकण्यासारखी आहे की त्यांनी या दृष्टीने पावलं उचलायला सुरुवात केली आणि NSPRI नावाची खूप मोठी इन्स्टिट्यूट तिथं उभी आहे की जी ह्यांचे R&D करते, रिसर्च करते, अभ्यास करते आणि त्याच्यातनं हे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करते वेगवेगळे प्रयोग करून की त्यांचा कृषी माल वाया जाता कामा नये. तर आज त्यांना हे सुचू शकतं. मी विचार करतो माझ्या देशात किंवा मी महाराष्ट्राचाच विचार केला तर माझ्या महाराष्ट्रात असं सेंटर का उभं राहू शकत नाही की जिथे या प्रकारचं संशोधन होईल, त्याच्या कृषी मालाचा वाचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न होतील, काय करता येईल त्याचं चर्चासत्र आयोजित करा, तिथे तुम्ही सर्व शक्तीपणाला लावा. कारण हा प्रश्न केवळ शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडला आहे म्हणून गंभीर आहे काय, किंवा आमच्या उदरभरणाशी जोडला आहे म्हणून गंभीर आहे असं नाही आहे. याचा आर्थिक तोटा हा देशाला भोगावा लागतो.